नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमचं स्वागत करते व्हेज फूड रेसिपीमध्ये. तर मैत्रिणी, आज तुम्हाला झटपट अशी होणारी कोथिंबीरची vadi करून दाखवण्यासाठी तुम्ही बघू शकता एक छोटी गड्डी कोथिंबीर होती, ते बारीक चिरून मी धुवून ठेवलेलं आहे. तर त्यासाठी मी सर्वात प्रथम बघू शकता काय काय घेतलेलं साहित्य. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, ठेचलेलं लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट, ओवा आणि जिरे घेतले. सर्वात प्रथम एक ताट घेऊन मी त्याच्यामध्ये सगळं जेवढं कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेलं ते एका ताटामध्ये घ्यायचे. त्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करायचे. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर ते बेसन पीठ त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. बेसन पीठ ॲड करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये ओवा, जिरे जे काही मी घेतलं होतं, ओवा, तीळ, जिरे आणि हळद टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं हिरवी मिरचीचं ठेचा आहे, तर ते मी घेतलेलं आहे. हिरवी मिरची थोडंसं चांगलं भाजून ठेचा करून ठेवलेलं ते घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला समजेल मी कसं केलेलं आहे. तर ते हिरवी मिरची ठेचा टाकायचं आहे, तुम्हाला जितकं लागेल तितकं तिखट टाकायचं आहे. तर तुम्ही मिरची पावडर पण टाकू शकता. तर हे सगळं टाकून घ्यायचं, हाताने सगळं एकजीव करून घ्यायचं. कोथिंबीर सुरुवातीला पाणी नाही टाकायचं. कोथिंबीर चांगलं धुवून ठेवलं, त्यामध्ये पाण्याचा अंश असतो, तर ते पाणी टाकून घ्यायचं नाही. सर्वात प्रथम हळूहळू हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आवश्यकतेनुसार पाणी लागत असेल तर टाकायचं किंवा ह्याच्यामध्येच पीठ मळून झालं तर सोडून द्यायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, असं थोडं थोडंसं पाणी टाकून घटसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी जास्त पाणी टाकलेलं नाही आहे, थोडंसं पाणी टाकून घटसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता असे मी दोन उंडा करून ठेवत आहे लांब लांब. तुम्ही बघू शकता असे दोन लांब लांब असे उंडे करून ठेवायचे. तर हे असं ह्या प्रकारेच करायचं, तुम्ही पण असं गोल नाही ठेवायचे, कारण जाडसर vadi जाड होतील. असं करून हे बघा, असं लांबट करून ठेवायचे. आणि साईडला एकदा गॅसवर कढई गरम करत ठेवलेले आहे. तर इकडं गॅसला मी कढईमध्ये पाणी घालून गरम करत ठेवलेलं आहे. तर सर्वात प्रथम गॅसवर पाणी घालून गरम करत ठेवून तर वरती एक वाफण्यासाठी म्हणून हे घ्यायचे, जाळीची चाळणी घ्यायची स्टीलची. तर त्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी दोन उंडे तर तयार झाले, ते साईडला करून ठेवलेले. तुम्हाला जास्त क्वांटिटी लागत असेल तर तुम्ही जास्त पण करू शकता. तर मी तुम्हाला व्हिडिओ करण्यासाठी थोडंसं केलेलं आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही जास्त क्वांटिटीचं पण सेम प्रोसेस आहे, तर तुम्ही ह्या पद्धतीचं करू शकता. सर्वात प्रथम इकडं मी आधी म्हटल्याप्रमाणे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, पाणी गरम करत ठेवलं, पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे. आणि साईडला एकदा स्टीलची चाळणी घेतली आहे, जे की आपण करण्यासाठी उकडू जे काही पदार्थ उकडण्यासाठी वापरतो ती स्टीलची चाळणी घ्यायची आहे जाळीची. तर त्या जाळीला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. जाळीला चांगलं तेल लावून घेतल्यामुळे आपण मगाशी जे काही कोथिंबीरचे उंडे करून ठेवलेले आहेत तर ते त्याच्यावर ठेवून घ्यायचे. हे बघू शकता सेम असंच प्रोसिजर करायचं आहे, जे का आपण मोदकसाठी करतो सेम असंच करायचं. जास्त पण तेल टाकायची गरज नाही, अगदी थोडंसं तेल टाकून त्याला चांगलं हे करून घ्यायचं, एक जीव सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. तर मी दोन जे काही मगाशी जे कोथिंबीरचे उंडे करून ठेवलेले पिठाचं, तर ते त्याच्यावर ठेवायचे, पाणी चांगलं उकळी लावायचं. तर हे बघू शकता असं तेल लावून ठेवायचं आहे. तर हे जे काही उंडे केले ह्याच्यावर ठेवायचं आहे आणि वरती झाकण लावून एक 10 मिनटं त्याला वाफवून घ्यायचं. हे बघा असं ह्या प्रकारे ठेवायचं आहे.
तर तुम्ही पण ह्या पद्धतीनंच ठेवून घ्या. जास्त तुम्हाला जास्त केलं असेल तर ते सगळं मावतील. ह्या चाळणीमध्ये मिनिमम एक 5-6 उंडे तरी मावतील. हे बघा, असं ठेवून द्यायचे, वरती झाकण लावून एक 10 मिनटं घ्यायचे. 10 मिनटानंतर चेक करायचं आहे, असं सुरी लावून चेक करायचं. जर पीठ लागत असेल तर ते अजून झालेलं नाही, जर नाही लागत तर झालेलं आहे, शिजून झालेलं आहे. तर हे गार होऊ द्यायचे. जे काही उंडे 10 मिनटानंतर चांगले शिजून झालेले आहेत, काढून ठेवलेलं होतं मी. तर ह्याला चांगलं 10 मिनटानंतर असे वडे पाडून घ्यायचे आहेत. छोटे छोटे गोल गोल वडे पाडायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व वडे पाडून घेतलेले आहेत. एकाचे झालेले आहेत, दुसरे पण मी असंच पाडून घेते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. हे बघा, जास्त जोरात पण नाही दाबायचं, एका साईडला हात धरायचा आणि दुसऱ्या साईडनं हळूहळू उंडे हळूहळू वडे पाडून घ्यायचे आहेत. हे तुम्ही बघू शकता. हीच प्रोसिजर तुम्ही फॉलो करायची. असं चांगले vadi करून घेत आहे मी. हे बघू शकता, अशा प्रकारे सर्व vadi मी काढून घेतलेले आहेत कापून. साईडला कढई गरम करून ठेवलेले आहेत. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जे की आपण मगाशी कोथिंबीरचे वडे काढले होते तेलामध्ये चांगले गोल्डन ब्राऊन होईस्तोवर खरपूस असे भाजून घ्यायचे. ह्या तेलामध्ये जितकं मातलं तेवढे टाकायचे आणि ह्याला चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं. ते मैत्रिणींनो, हे वडे खायला एक नंबर टेस्टी आहे आणि हेल्दी तर आहेतच आहे. थंडीमध्ये कोथिंबीर स्वस्त झाली असल्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीची कोथिंबीर वडी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे बघा, असे चांगले गोल्डन ब्राऊनपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे कंटिन्यू वडे तळून घेत आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं. एका साईडनंच बघायचं, दुसऱ्या एका साईडचे झाले की दुसऱ्या साईडला पलटी करून त्या दुसऱ्या साईडनं पण चांगलं फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कसं करते, तसंच तुम्ही पण करायचं आहे. तर हे बघा, असं पलटी करून घ्यायचे, चांगले गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे. जास्त पण का खरपूस नाही भाजून घ्यायचे, तर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता हे चांगले कोथिंबीर वडेमध्ये झालेले आहेत. कंटिन्यू हलवत राहायचे. खरपूस झाले, खरपूस झाले की नाही ते बघायचे. गोल्डन ब्राऊन कलर आला की दोन्ही साईडला की समजायचे की आपले वडे झालेले आहेत. दोन्ही साईडला चांगले गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता कंटिन्यू हलवत राहायचे. अशा प्रकारे कोथिंबीर वडे झालेले आहेत. तर तुम्हाला मी साईडला काढून दाखवते. हे बघू शकता, अगदी गरमागरम कोथिंबीर वडी 10 मिनिटांमध्ये रेडी आहेत. आणि मैत्रिणींनो, हे वडे खायला एक नंबर तर टेस्टी आहेत आणि झटपट अशी होणारी रेसिपी. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही पण ह्या पद्धतीची रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, हे झालेलं आहे. तर तुम्हाला मी आता काढून दाखवते मैत्रिणींनो. मीडियम आचेवरच करायचे, जास्त मोठा पण गॅस नाही करायचा, मीडियम टू लो हीटवर करायचं आहे. ते झालेले आहेत. चांगले तेल नितळून घेऊन ह्या कोथिंबीर वडे काढून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. तुम्ही बघू शकता, जास्त क्वांटिटीचे पण असं चांगले तेलामध्ये खरपूस भाजून घ्यायचे. हे झालेले, एक टप्पा झालेले तर मी काढून घेतलेले आहेत. बाकीचे पण असेच कोथिंबीर तळून घेणार आहे. जे काही उरलेले कोथिंबीर ते आहे पण अशा प्रकारेच तळून घ्यायचं आहे. जास्त पण जोरात गॅस नाही ठेवायचे, मिडियम हीटवर चांगले गोल्डन ब्राऊनपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे. ते बघू शकता, ह्याला पण सेम प्रोसिजर फॉलो करायची आहे.
हे बघू शकता, अगदी झटपट अशी होणारी कोथिंबीर वडी खायला एक नंबर टेस्टी, पौष्टिक आणि हेल्दी, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी कोथिंबीर वडी. हे तुम्ही बघू शकता, असंच पटपट करून खाऊ शकता तुम्ही गरमागरम थंडीमध्ये, बाहेर वगैरे पाऊस पडेल त्यावेळेस पण. अशा प्रकारे मी सर्व कोथिंबीर वडी तळून घेतलेले आहे. मैत्रिणी तुम्हाला सर्व करून दाखवते. बघू शकता कोथिंबीर वडी आणि साईडला मी सॉस असं सर्व केलेलं आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीची रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. हे बघू शकता जळून किती छान झालेले आहे, असं अगदी खरपूस आणि कुरकुरीत कोथिंबीर वडी झालेली आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.